मग ते दुर्गराज रायगड किल्ल्याचं असेल, संवर्धन जतनासाठी असेल, किंबहुना सगळ्या महाराष्ट्रातल्या किल्ल्यांच्यासाठी असेल. उलट जागतिक वारसा स्थळामध्ये महाराष्ट्रातला एकही किल्ला नाही ते आणण्यासाठी हा माझा प्रयत्न होता. हे लपवण्यासारखी सुद्धा काही गोष्ट नाही. आणि आजच ती युनेस्कोची टीम आज महाराष्ट्रात आली आणि दुर्गराज रायगड किल्ल्यावर आली. आणि हे प्रामाणिक पण असताना मी विशाळगडवर जी अतिक्रमण झालेलं आहे, आता विशाळगड किल्ल्यावर अतिक्रमण म्हणजे का हा किल्ला महत्त्वाचा आहे, कारण का ज्यावेळी वेढा पडला होता सिद्धी जोहारचा पन्हाळा किल्ल्यावर, ज्यावेळी शिवाजी महाराज पाच सहा सहा सात महिने तिथं अडकून होते, त्यातनं बाहेर पडल्यानंतर मग ते <clears throat> त्यावेळी बांदल कुटुंब असेल किंवा बाजीप्रभू देशपांडे असेल, त्यांनी जसं शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं त्याचप्रमाणे जर कुठल्या गड किल्ल्यांनी संरक्षण दिलं असेल तर तो विशाळगड किल्ला होता. आणि विशाळगड किल्ल्यावर मग संभाजी महाराज असतील, ताराबाई राणीसाहेब असतील, राजाराम महाराज, हे सगळ्यांचं तिथं वास्तव्य होतं. अशा किल्ल्यांनी ज्या किल्ल्यांनी संरक्षण दिलं अशा किल्ल्यात इतकं दुर्गंधी किंबहुना इतकं अतिक्रमण तिथं झालेलं आहे, ते काढण्यासाठी हा माझा प्रयत्न होता. पण अतिक्रमण कोणाचं होतं तिथं? हिंदू धर्मातल्या लोकांचं सुद्धा होतं आणि मुस्लिम धर्मातल्या लोकांचं सुद्धा होतं. आता मी तो लढा उभा केला की इथं अतिक्रमण निघालं पाहिजे. सरकारने सुद्धा शेवटच्या टप्प्यापर्यंत दखल घेतली आणि शेवटी दखल घेतली ते अतिक्रमण निघालं. पण मी तिथं पोहोचायच्या अगोदरच बऱ्याच गोष्टी उलट्या सुट्ट्या झाल्या आणि मग ते गालबोट सुद्धा तिथं लागले. हिंदू मुस्लिमांच्या मनात एक शंका, दोन धर्मांमध्ये शंका निर्माण झाली आणि ज्यांनी केले त्यांच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे, त्याबद्दल माझा दुमत नाही. पण माझा काही संबंध नसताना सुद्धा अनेक राजकीय लोकांनी मुद्दाम मला टार्गेट केलं. मला इतकं वाईट वाटलं ते की मी ज्या घराण्यात माझा जन्म झाला आहे आणि ज्या शिवाजी महाराजांनी अठरा पगड जात बारा बलुतेदारांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि आयुष्यभर मीच ते प्रोजेक्ट करत आलो. जसं शाहू महाराजांनी बहुजन समाजाला न्याय दिला, आयुष्यभर महाराष्ट्र हे अनेकदा पिंजून काढत असताना अठरा पगड जात बारा बलुतेदार घेऊन मी जाणारा व्यक्ती आणि माझ्यावर सगळ्यांनी शंका केली, हे मला इतकं वाईट वाटतं. आणि मला मला आजही आठवते की आठ दहा दिवस मला झोप सुद्धा लागली नव्हती. म्हणजे शिवाजी महाराज हे धर्मावर निश्चित प्रेम करत होते करत होते त्यात बद्दल दुमत नाही, पण ते धर्मांध हे केव्हाच नव्हते. त्यांनी सगळ्यांना मिळून घेऊन स्वराज्य निर्माण केलं. आणि हे सगळं बोल आज शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं अनावरण होतं म्हणून ते मी एकदम भावूक झालो, कारण का एवढा प्रामाणिक काम करणारा किल्ल्यांच्यावर मला नाही वाटत ह्या या पंच्याहत्तर वर्षात कुठला नेता आलेला आहे. मला कोणाला चॅलेंज नाही करायचं, आव्हान करायचं नाही, पण जे आहे ते खरी परिस्थिती आहे. मी एवढं काम करतो माझ्या आयुष्यातले, मी आयुष्यातलं म्हणण्यापेक्षा महिन्यातले चार पाच दिवस रायगड किल्ल्याच्या संवर्धन जतनसाठी देतो. पण दुर्दैवाने अनेक लोक असे असतात की ते अनेक नेते मंडळी शंका घेतात आणि दोन धर्मात ते होते. पण जाऊन दे, आता तो विषय झालेला अनेक लोकांना ते समजलंय. पण आज विषय माझ्या ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होतं म्हणून ते निघून गेलं.
तुम्ही गेलात म्हणून विशाळगडाच्या बाबतीत राजकारण झालं तुम्हाला म्हणायचं आहे का?
नाही, आता आता विषय माझ्या दृष्टिकोन तो संपलाय, आता ते वाढवायला नको. जे काय बोलायचं मी आता माझ्या भाषणातून किंवा आत्ता माझ्या मनोगतातून तुमच्यासमोर मी बोललोय.
राजे, क्या कहेंगे, छत्रपति शिवाजी महाराज की प्रतिमा का अनावरण आज यहाँ पे हुआ, देश के और महाराष्ट्र की सबसे ऊंची प्रतिमा मानी जाती है, क्या कहेंगे?
स्वराज्य पक्षाला
नहीं, दुर्ग रायगढ़ जिले में शिवाजी महाराज का मूर्ति का आज अनावरण हुआ. एक गर्व की बात है, हमारे लिए एक अविस्मरणीय प्रसंग है कि शिवाजी महाराज का जब जहाँ छत्रपति हुए थे वो दुर्गराज रायगढ़ किला है और वो वो किला भी रायगढ़ जिला में आता है. तो और रोहा में सांसद सुनील तटकरे जी ने पुढाकार लिया और इतना अच्छा स्टैचू, इतना अच्छे अच्छी मूर्ति उन्होंने खड़ी की एक कोकन बेल्ट के सब लोगों के लिए या जो लोग ट्रैवल करते हैं गोवा के लिए, उनके लिए उनके लिए एक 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 अच्छा स्टैचू, एक आदर्श लेने के लिए एक निश्चित एक लाइन हो गई है.
मराठी भाषा को अभिजात दर्जा के
रायगड प्राधिकरणाचं काम कधीपर्यंत पूर्ण होऊ शकतं?
हाँ, कुठलं?
रायगड प्राधिकरणाचं काम.
नाही, रायगड प्राधिकरणचं काम मला सुद्धा ते सांगता येणार नाही, कारण का ते काम कसं आहे, नुसतं रस्ता बांधायचं नाही, रस्ता करायचं नाही किंवा पूल बांधायचं नाही, ते संवर्धन जतनचं काम आहे. त्याला शास्त्रोक्त पद्धतीने ते काम करावं लागतं. त्याचे अनेक प्रोटोकॉल्स आहेत, पुरातत्व खात्याच्या परवानग्या लागतात. आज मेन कोर एरियामध्ये ते काम करतात, मेन एक कोर एरिया सोडून आम्ही काम करतो, पण बऱ्यापैकी परवानग्या आता ते द्यायला लागलेले आहेत, ही चांगली बाब आहे. पण मला सांगतात चार पाच वर्ष काम चालू आहे आणि किती वर्ष लागतील मला सांगता येणार नाही, पण ते स्लो अँड स्टेडी आहे, कारण त्या किल्ल्यावर कुठल्याच किल्ल्यावर नाही आणि त्या प्रामुख्याने दुर्गराज रायगड किल्ल्यावर ट्रायल अँड एरर हे होऊ शकत नाही. पण जेवढं चांगलं काम करता येईल आणि जेवढं मला वेळ देता येईल तेवढं मी प्रामाणिकपणाने करावं लागलं.
युनेस्कोच्या पाहणीला वेळ लेट झाल्याचं वाटत काय?
तिसऱ्या आघाडीची चर्चा जी आहे,
कशासाठी?
युनेस्कोची समिती आलेली आहे, त्याच्या पाहणीला लेट झाल्याचं वाटत नाही का?
कुठल्या पाणीला?
युनेस्को.
युनेस्को नाही, सात मला वाटतं की एक पाच सहा वर्षाच्या अगोदरपासून माझा प्रयत्न होता की जागतिक वारसा स्थळामध्ये आपले किल्ले यायला पाहिजे महाराष्ट्रात. दुर्दैवाने एकही किल्ला हा जागतिक वारसा स्थळामध्ये नाही आहे महाराष्ट्रातला. उलट राजस्थानमध्ये सात किल्ले आहेत जागतिक वारसा स्थळ. माझा प्रयत्न होता उलट त्यांच्यावर ज्या आपल्या शिखा जैन म्हणून जे आले ते रायगड प्राधिकरणावर सुद्धा मी त्यांना निमंत्रित केले आता एक कन्सल्टंट म्हणून, त्यांना मी पहिल्यांदा घेऊन आलो महाराष्ट्रात आणि त्यांना दाखवलं की कशी किल्ले आपले सुंदर आहे. मग त्यांनी सुद्धा पुढाकार घेतला आणि जागतिक वारसा स्थळामध्ये इथं यावं. मग सरकारने सुद्धा पुढाकार घेतला की आपण इथं यायला पाहिजे. माझा मला विश्वास आहे की आज दुर्गराज रायगड किल्ल्यावर ज्यावेळी पाहणी तिने केली, ते कोरियन डिरेक्टर आले युनेस्कोचे, ते निश्चित बाकीच्या दहा किल्ल्यांना सुद्धा रायगड किल्ल्याच्या बरोबर ते आपल्याला नॉमिन नॉमिनेशनमध्ये ते घेतील वर्ल्ड हेरिटेज वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये.
बरं,
तिसऱ्या आघाडीची चर्चा तिसऱ्या आघाडीची चर्चा सातत्यानं समोर येते. कुठपर्यंत ही चर्चा आली आहे, कधी पुढची बैठक होते,
स्वराज्य.
अरे आता आज एवढा ऐतिहासिक विषय आहे, तुम्ही एकदम तुम्ही डायरेक्ट
कधीपर्यंत?
सर, हा पण ऐतिहासिकच आहे.
हा हा ऐतिहासिक आहे नाही, एक लोकांना एक एक वेगळं पण पाहिलंय, लोक अस्वस्थ आहेत, व्यथित आहेत.
दुसरी आघाडी पण ऐतिहासिकच आहे सर.
अ, तेच तेच चालू आहे, कोण खुर खुर्द आहे, कोण अ, बुद्रुक आहे, हा यातच ती चर्चा आहे आज. अ, बरं, खुर्द बुद्रुक बुद्रुक राहू देत, पण सगळं एकच विचार आहे, पण इकडं व दुसरा विचार मांडायचा, ह्यांनी तिसरा विचार मांडायचा आहे. हा सगळा अ, खेळ चालू आहे आणि म्हणून लोकांना काहीतरी वेगळं पण पाहिलं आहे. लोकांना खऱ्या अर्थाने सुसंस्कृत महाराष्ट्र अ, पाहायचं आहे आणि म्हणून अ, ही तिसरी आघाडी म्हणणार नाही मी, एक चांगला सुसंस्कृत पर्याय हा लोकांच्या पुढं समोर अ, मी घेऊन अ, अ, मी म्हणण्यापेक्षा आम्ही जे आम्ही सगळे अ, महाशक्तीतले जे मंडळी आहेत आम्ही सगळे घेऊन आलोय. मला विश्वास आहे लोक सुद्धा विश्वास ठेवतील आणि एक चांगलं सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. पण प्रश्न चुकीच्या ठिकाणी तुम्ही विचारला आहे.
पक्षाला नवीन
स्वराज्य स्वराज्य किती जागांवरती लढेल?
नाही, स्व अ, स्वराज्य पक्ष हा सगळ्याच जागेवर लढायचा आमचा प्र- प्रयत्न आहे. त्यामध्ये अनेक आघाडी सु- मध्ये सुद्धा अ, लोक, बच्चू कडू आहेत आपल्या प्रहारमधून, राजू शेट्टी आहेत, अनेक लोक जॉईन व्हायला लागले. ते सगळे अजून बसून लाईन ठरेल, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी हे टार्गेट डोळ्यासमोर आहे.
सर सर एकच एक
पक्षाला आपलं नवीन चिन्ह पण आता पक्षाला चिन्ह मिळालंय
हा. हो हो
नाही नाही एक एक
आणि त्याची देखील चर्चा आहे. या संदर्भात काय सांगाल?
हम्म.
चार पाच पर्याय तुमच्या डोळ्यासमोर.
पक्षाचं चिन्ह एकदम आम्हाला अ, <clears throat> सुंदर मिळालेलं आहे.
एकच
त्या चिन्हाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने पेनाचं निब म्हणजे अ, त्याला वेगळे वेगळे अर्थ आहेत आणि ते सगळे अर्थ आज मी तुम्हाला सांगणार नाही. अकरा तारखेला अ, स्वरा महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचा लॉन्च आहे, त्या दिवशी मी तुम्हाला सविस्तर पद्धतीने सांगेल याचा अर्थ काय आणि हे चिन्ह का निवडलं.
सर, मराठी भाषा को अभिजात दर्जा दिया गया, गौरव की बात है, क्या कहेंगे?
नहीं, गौरव की बात है. सब महाराष्ट्र लोगों की इच्छा थी कि मराठी लैंग्वेज को अभिजात दर्जा मिले. अनेक सांसद ने अ, सा- संसद में अ, अपना आवाज़ उठाया, मैंने भी उठाया था. अ, ज़्यादातर अ, अपने सांसद सुनील तटकरे का एक एक मिशन थी वो और वो मिशन फुलफिल हो गई उनकी.
ठीक है सर.